सांगली जिल्ह्यात कलाकारांचा उचित सन्मान म्हणून पालकमंत्री सुरेशभाऊ खडे यांच्या माध्यमातून कलाकार पेन्शन मानधन समिती स्थापन करण्यात आली त्याचे अध्यक्ष विजय कडणे आणि उपाध्यक्ष रवी मोरे यांच्या प्रयत्नातून जिल्ह्यातून दोनशे कलाकारांना आजन्म मानधन पेन्शन सुरू करण्यात आली यातील मिरज मतदारसंघातील एकसष्ट कलाकारांना सदरचे पेन्शन मानधन प्रस्ताव मंजूर करण्यात आला त्यातील बावीस कलाकारांना पालकमंत्री सुरेश भाऊ खडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनदे खाडे यांच्या हस्ते सदर कलाकारांना भाजपच्या वतीनं अभिनंदन प्रमाणपत्र वाटप करण्यात आले तर लोककलावंत काळूबाळू यांच्या कौलापूर गावात स्मारक राज्यातील नाट्यमंदिरात काळूबाळू यांचे तैलचित्र व्हावे अशी मागणी कौलापूर गावातील लोककलावंतांनी केली पालकमंत्री सुरेश भाऊ खडे यांच्या प्रयत्नानं स्मारक आणि राज्यातील नाट्यगृहात काळूबाळू यांचे तैलचित्र लागेल असा विश्वास दर्शवला यावेळी माजी महापौर संगीता खोत माजी नगरसेविका सविता मदने समितीचे उपाध्यक्ष रवी मोरे यांच्यासह ज्योती कांबळे यासह लोककलावंत उपस्थित होते आज आज आपण कलाकारांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टीकडूनच झाला खरंतर एवढ्या वर्ष त्यांची इच्छा होती तरी त्यांचे ते स्वप्न काही पूर्ण झालं नाही आज खरंच मोदीजींच्या साह्याने सगळ्या कलाकारांना आनंदी बघितलं मी खरंच आज आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद देते विविध क्षेत्रामध्ये कला सादर करणार करत असलेले सर्व कलाकार सांगली जिल्ह्यामधील जे कलाकार आहेत ते अनेक वर्षापासून सातत्यानं त्यांना तेन, मानधन मिळावं मानाचं ह्यासाठी प्रयत्न करत होते आपले माननीय सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री सुरेशजीभाऊ भाऊ खाडे यांच्याकडं त्यांनी विनंती केली होती आणि त्याचबरोबर आमचे अध्यक्ष कडणेदादा उपाध्यक्ष मोरेदादा यांच्या माध्यमातून त्या संपूर्ण कागदपत्र जमा करून प्रस्ताव तयार करून खाडेभाऊंच्याकडं त्यांनी सुपूर्द केला आणि आज संपूर्ण सांगली जिल्ह्यामधील दोनशे कलाकारांना मानधन मंजूर झालेलं आहे त्यामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील तेवीस कलाकारांना मानधन मंजूर झालं आणि त्यांना आज या ठिकाणी अभिनंदन पत्र माननीय सुरेश खाडे यांच्या स्वाक्षरीनं देण्यात आलं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आणि पुढील आयुष्यासाठी पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या यासाठी खास करून माननीय आमच्या मार्गदर्शिका सुमंतई खाडे आवर्जून उपस्थित होत्या सर्व कलाकारांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम अतिशय आनंदाने आणि उत्साहानं साजरा झाला मी कलाकार मानधन समिती जिल्हा उपाध्यक्ष रवी मोरे खर तर आज एक आनंदाचा दिवस म्हटलं तर वागं ठरणार नाही आपल्या जिल्ह्याचे लाडके मंत्री आमचे आधारस्तंभ मान्य डॉक्टर सुरेश भाऊ खाडे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे कामगार मंत्री ता ता महारा ता ता यांनी मला कलाकाराची सेवा करण्याची संधी आद्यक्षपदाच्या माध्यमातून दिली आणि भाऊनी मला सांगितलं की तू खरोखर कलाकारांच्यासाठी तुला जितकं शक्य होईल तितकं गोर गरीब कलाकार हा गरीब असतो कलाकाराला जात नसते पात नसते धर्म नसतो आणि त्या कलाकारांच्यासाठी काहीतरी करायचं आणि भाऊंची सुद्धा कायम मानसिकता असते भाऊ नेहमी शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या कलाकारांच्या आणि वारकऱ्यांच्या पाठीशी राहतात त्याच पद्धतीनं भाऊंची आम्हाला शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या पद्धतीनं मी कलाकारांचा प्रस्ताव गेले तीन चार महिने झाले माझी निवडून मी सगळ्या कलाकारांचे प्रस्ताव जवळजवळ पाचशे प्रस्ताव होते पाचशे मधल्या जवळजवळ आपल्या जिल्ह्यातील दोनशे दोनशे पेन्शन मंजूर आपण केलेले आहेत दोनशे पैकी एकोणसाठ मिरज तालुक्यातले आहेत आणि तेवीस हे मिरज मतदारसंघातले आहेत ह्या पद्धतीनं निःपक्षपातपणे आपण पेन्शन मंजूर केलेले आहे सर्व कलाकारांना आज भाऊ भाऊंच्या माध्यमातून भाऊंच्या हस्ते भाऊंच्या स्वाक्षरीनं अभिनंदन पत्र भाऊ कलाकारांना वाटप केले आहे आज कलाकार अगदी सुखा समाधानानं आणि समृद्धीनं इथं हरिनामाचा गजर करत आज ऑफिसमध्ये भाऊंच्या वहिनींचे असते आमच्या नेत्या सुमताईंचे असते हे प्रमाणपत्र त्यांना वाटप केले कलाकारांनी पण भरभरून आम्हाला आम्हाला आमच्या भाऊंना भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिले आहे आणि कलाकार खरोखर या येणे सुकवलेला आहे एवढे बोलून मी थांबतो धन्यवाद